कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगाव शहरात 8 वर्षांपूर्वी मंजूर झालेलं नाट्यगृह आजही अपूर्ण अवस्थेतच उभं आहे. माणगावच्या न्यायालय मार्गावर शासकीय विश्रामगृहाशेजारी सुरू झालेलं हे काम निधीअभावी अर्धवट राहिलंय. कलाकार असोत वा नाट्यप्रेमी नागरिक, सर्वांमध्ये निराशा आणि असंतोष आहे. या नाट्यगृहासाठी जेवढा निधी मंजूर झाला तो आता पुरेसा राहत नाही, कारण 8 वर्षात साहित्याचे दर आणि मजुरीमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे जुन्या बजेटमध्ये काम पुढे नेणं शक्य नाही, असं स्थानिक कलाकार आणि जाणकार नागरिकांचं म्हणणं आहे. शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागानं हे नाट्यगृह मंजूर केलं होतं, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कामाला गती मिळालेली आहे. उपविभागीय अभियंत्यांशी संपर्क साधला असता त्यांनी कोणती प्रतिक्रिया दिली नाही. आता या प्रश्नावर शासनानं लक्ष द्यावं, पुनर्मूल्यांकन करून आवश्यक निधी मंजूर करावा अशी मागणी कलाकारांच्या वतीनं केली जाते. अन्यथा हे नाट्यगृह आणखीन किती वर्ष रखडणार हा खरा प्रश्न ठरतोय.